नमस्कार मंडळी, ठरलं तर मग छोट्या पडद्यावरील मालिकेमुळे सध्या अभिनेत्री जुई गडकरी चांगलीच चर्चेत आहे. मालिका गेली दीड वर्ष टी आर पीच्या शर्यतीत सुद्धा अव्वल स्थान आहे. या मालिकेतील प्रत्येक कलाकाराला प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळालं. जुईने या मालिकेत सायली हे पात्र साकारलं आहे. अभिनेत्री सोशल मीडियावर कायमच सक्रिय असते. सध्या जुईने शेअर केलेल्या एका अशाच पोस्टने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. अगदी काल परवापर्यंत माझ्यावर दोन मोठे खड्डे होते, ते बरंच होतं ना? मला वर्षानुवर्ष त्यासाठी तुम्ही शिव्या द्यायचा, पण निदान त्यामुळे ट्रॅफिक होऊन तुमच्या वाहनांचा वेग तरी कमी व्हायचा. घरी उशिरा जात असाल पण सुखरूप पोचत होता. मी तरी किती काळ तुमची काळजी घ्यायची? माझं वाट बघणारं घरी कोणी नाही, पण तुमची वाट बघणारे आहेत. काळजी घ्या, वाहने सावकाश चालवा, स्वतःची व इतरांची पण काळजी घ्या. गेले काही दिवस वेगवेगळ्या ठिकाणी झालेले अपघात बघून डोकं सुन्न झालंय. त्यात आमच्या सेटवरचा एक असिस्टंट डायरेक्टर पण होता, तो गेले सात आठ दिवस कोमात आहे. प्लीज गाड्या हळू चालवा. जुईने तिच्या सगळ्या चाहत्यांना या पोस्टद्वारे हे आवाहन केलं आहे.